नमस्कार सगळ्यांना, स्वागत आहे परत एकदा सर्वांचं आपल्या आवडत्या चॅनलवरती. तर मित्रांनो, नवी मुंबई महानगरपालिकेच्या या ठिकाणी ॲन्सर की म्हणा किंवा रिस्पॉन्स शीट त्या ठिकाणी प्रसिद्ध झालेल्या आहेत. सो ज्यांनी कोणी डाउनलोड केल्या नसतील तर डाउनलोड करून घ्या. तुम्हाला कितपत मार्क्स वगैरे मिळाले आहेत त्या ठिकाणी तुम्हाला कल्पना येऊन जाईल. आणि जे तुमचे आन्सर्स वगैरे आहेत, जे तुम्ही टिक केले ते बरोबर होते का, आणि त्यानंतर काही ऑब्जेक्शन वगैरे असतील ते तुम्ही पुढं करू शकता. तर स्पेशली नेमकं डाउनलोड कशा पद्धतीनं करायचं हे अगोदर सर्वात अगोदर पाहून घेऊयात आणि ते आन्सर की वगैरे सगळ्यांना माहीत असेल. तर सर्वात अगोदर काय करा, मी माझ्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये एक लिंक दिलेली आहे. ओके, त्या लिंकवर काय करा, क्लिक करा आणि त्या लिंकवर क्लिक केल्यानंतर तुम्हाला हे अशा पद्धतीनं काय तुमचा जो काही लॉग इन भाग आहे किंवा लॉग इनचा जो काही पोर्टल आहे तो त्या ठिकाणी ओपन होईल आणि जी काही तुमची I D वगैरे आहे किंवा नोंदणी क्रमांक, रजिस्ट्रेशन नंबर तो या ठिकाणी टाका. पासवर्ड जो आहे तो टाकून घ्या व्यवस्थित आणि जो काही कॅप्चा या ठिकाणी दिला आहे ना तोच या ठिकाणी ॲड करा. काही काही विद्यार्थी काय करतात, हा जो व्हिडिओमध्ये दिला आहे तोच टाकतात, तो नका टाकू. इथं जो आहे आकडा तिथं तुम्हाला येईल ऑनलाईन, तोच टाका. दोन एक पाच तीन सात सात अशा पद्धतीने टाकून हे लॉग इन करून घ्या. ओके, परत पासवर्ड वगैरे काही फॉरगॉट वगैरे असेल तर ते करेक्शन करून घ्या, रिकवर होऊन जाईल, काळजी नका करू. तर तुम्ही लॉग इन केल्यानंतर अशा पद्धतीनं तुम्हाला इंटरफेस दिसेल किंवा अशा पद्धतीचा नवीन एक पेज तुम्हाला ओपन होईल आणि यानंतर असा पेज ओपन झाला ना, या ठिकाणी तुम्हाला क्लिक करायचं आहे अप्लाय फॉर अ पोस्टमधून. ओके, त्यानंतर काय करा, specially apply for a post यावर क्लिक केल्यानंतर असं रेड झालं. त्यासोबत इथं तुम्हाला अशा पद्धतीनं एक ऑप्शन तुम्हाला दिसेल, कुठं, हां इथं. तर या ऑप्शनवर तुम्हाला या आय बटनवर क्लिक करायचं आहे. इथं क्लिक करा, लक्ष ठेवा. ओके, जे काही तुम्ही कोणत्याही पोस्टला वगैरे. त्यानंतर परत तुम्हाला आता नवीन इंटरफेस ओपन होईल त्याच पद्धतीनं. तर जो काही नवीन होतो ना, तर कॅन्डिडेट रिस्पॉन्स म्हणून या ठिकाणी असेल, यावर क्लिक केल्यानंतर तुम्हाला अशा पद्धतीनं एक मोठ्या फॉर्मॅटमध्ये हे असं सगळं लिहिण्यात आलेलं, to download the question paper and assessment, N M C recruitment जे काही असेल ते. तर त्या ठिकाणी तुम्हाला हे क्लिक here जे दिलं आहे ना, हिअर दिलं आहे ना, फक्त या निळ्या बटनवर तुम्हाला क्लिक करायचं आहे. क्लिक केल्यानंतर तुमचे आन्सर की तुमच्यासमोर येईल आणि जे काही ऑब्जेक्शन वगैरे असतील ते तुम्ही पाहून घ्या आणि काही डाऊट असतील कमेंट करून द्या. आणि ज्यांनी ज्यांनी फॉर्म भरला आहे ना त्यांना स्पेशली हा जो व्हिडिओ आहे तो शेअर करून द्या, ज्यांनी ज्यांनी एक्झाम दिली आहे, म्हणजे त्यांनासुद्धा कळून जाईल की आन्सर की आलेली आहे, रिस्पॉन्स शीट वगैरे आलेली आहे. बाकी अशाच अपडेटसाठी फॉलो करून ठेवा, सबस्क्राईब करून ठेवा. धन्यवाद.